आपण या व्हिडिओमध्ये 36 साईजचे कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग व अस्तर कटिंग बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण कार्डशीट पेपरवरती पहिले उंची घेऊया. तर उंची आहे 14 इंच. आपण मार्किंग करून घेऊया 15 इंचावरती 1 इंच टीप मारण्यासाठी. ब्लाऊजचा कमरघेर आहे 36 इंच, तर आपण 36च्या 4 पट निम्म म्हणजे 9 वर मार्किंग करून घेऊया. 2 इंच टीप मारण्यासाठी वाढून घेऊ. फ्रंट गळा घेण्यासाठी 6 इंचावर मार्किंग करून घेऊया. आता आपण ब्लाऊजची छाती ही 36 इंच आहे तर 9 वर मार्किंग करून घेऊया आणि 2 इंच टीप मारण्यासाठी 11 वर शोल्डरवर मार्किंग करून घेऊया. तर गळा आहे 2.5 इंच आणि शोल्डर 3 इंच वर मार्किंग करून घेतली. आता केलेली मार्किंग जोडून घेऊया. आपण आता ब्लाऊजची क्रॉसपट्टी काढून घेऊया. तर इथे मी 3 इंचावर मार्किंग केली आहे. इथे 2.5 इंचावर मार्किंग करून घेतली. आता आपण 2.5 इंच व 3 इंच जॉईंट करून घेऊ. आपण ब्लाऊजची कटोरीवर मार्किंग करून घेऊया. तर कटोरी आहे 6 इंच ची पाठीमागची बाजू काढण्यासाठी आपण इथे 1.5 इंचावर मार्किंग करून घेऊ आणि पुढची भाग काढण्यासाठी अर्धा इंचावर मार्किंग करून घेऊया. आता आपण गोल मार्किंग करून घेऊया. फ्रंट गळा काढण्यासाठी आपण 1 इंचावर मार्किंग करून घेतली. तर आपण गळा वर मार्किंग करून घेतली. आपण पाठीमागच्या भागावरून 1.5 इंचावरून तर ते 2.5 इंचापर्यंत मार्किंग करून घेतली. आता आपण ब्लाऊजची कटोरी काढून घेणार आहोत. तर आपण ब्लाऊजचा पाठीमागचा भाग कट करून घेऊ.
ब्लाऊजचा बॅक गळा आहे 4 इंच, तर आपण टीप मारण्यासाठी अर्धा इंच वाढून घेऊया. ब्लाऊजचा गळा काढण्यासाठी अर्धा इंचावर मार्किंग करून घेतली, मार्किंग जोडून घेतली. ब्लाऊजचा गळा काढण्यासाठी आपण 1 इंचावर मार्किंग करून घेतली. त्याचा गळा आपण काढून घेऊ, कट करून घेऊया. ब्लाऊजचा पाठीमागचा भाग तयार झाला आहे. ब्लाऊजच्या पुढच्या भागाची पेपर कटिंग करून घेऊया. आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊया. आता कटोरी कट करून घेऊ आणि क्रॉसपट्टी तयार झाली आणि कटोरी आता आपण कटोरी थोडी वाढून घेऊया. आता आपण कटोरी वाढून घेऊ. तर कटोरीचं अर्धा इंच वाढून घेऊ. आता आपण मार्किंग केलेलं जॉईन करून घेऊया. आता आपण कटोरी कट करून घेऊ.
आपण आपली बाई आहे 4 इंच, तर आपण टीप मारण्यासाठी 1 इंच वाढून घेतलं. आपण बाई बनवण्यासाठी 8 इंचावर मार्किंग करून घेतली व 1 इंच टीप मारण्यासाठी 9 वर मार्किंग करून घेतली. मार्किंग जोडून घेऊया. आपण मध्यभागी रेष आपण बाईला आकार देण्यासाठी 4.5 इंचावर मार्किंग करून घेतली व खालच्या साईडने 1 इंचावर मार्किंग करून घेतली. आपण आता बाईचा आकार बनवून घेऊया. आता आपण बाही कट करून घेऊ. आता आपण बाईचा आकार कट करून घेतला. आता आपली बाई तयार झाली. आता आपण पेपर कटिंग झाल्यानंतर अस्तर कटिंग करून घेऊ. अशा प्रकारे आपण पेपर कटिंग केलेले सर्व मापे अस्तरवरती ठेवून घ्यायची. अस्तरवर खडूने मार्किंग करून घ्यायची. आता आपण मार्किंग केलेली जागा कट करून घेऊ.
अशा प्रकारे आपण पेपर कटिंग व अस्तर कटिंग करून घेतो. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.